Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया News 24 सह्याद्रीच्या टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्स.
कोण आहेत शशिकांत शिंदे? शरद पवारांचे विश्वासू माथाडी चळवळीतून पुढे आलेले नेतृत्व. पक्षाने साथ दिली नाही का जिवंत राहिलो, प्रकाश महाजन मनसेत नाराज, ती खदखद बोलून दाखवली. युतीचा निर्णय कसा होणार, राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना सरळ सांगून टाकलं, दिला मोठा आदेश. अनेक मंत्र्यांचे पत्ते कट होणार, मुख्यमंत्री वापरणार धक्कातंत्र, कॅबिनेटमध्ये लवकरच फेरबदल. संजय दत्तने सांगितले असते तर मुंबईत बॉम्बस्फोट, उज्ज्वल निकम यांचा धक्कादायक दावा. चाकरमान्यांसाठी खुशखबर, गणपतीला कोकणात जाणाऱ्यांसाठी एसटी कडून मोठी घोषणा. कोकणात पावसाचे धुमशान, जनजीवन विस्कळीत, मुंबई गोवा महामार्ग ठप्प. शुभांशु शुक्ला पृथ्वीवर परतले, कॅलिफोर्निया जवळील समुद्रात लँडिंग. येमेनमधून आली mothi batmi, भारतीय नर्स मिनिषा प्रियाची फाशी टळली. पाकिस्तानला आता अजून धोपटणार, भारताने बनवलं ब्रह्मोसपेक्षा पण बाप हायपरसॉनिक मिसाईल. भारताकडून सपाटून मार खाल्ल्यानंतर पाकिस्तानला उपरती, आता तुर्कीसोबत ड्रोन ड्रिलमध्ये केला हा बदल. युक्रेन बरोबरचे युद्ध पन्नास दिवसात थांबवले नाही तर ट्रम्प यांची पुतीन यांना धमकी. पुन्हा युद्ध सुरू होणार, इराणकडून तयारीला सुरुवात, संरक्षण मंत्र्यांनी दिली माहिती. भारतीय लष्कराच्या मानहानी प्रकरणात राहुल गांधी लखनौ न्यायालयात सरेंडर, तात्काळ मिळाला जामीन. टोमॅटोचे भाव उतरल्याने शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान, नफा तर दूरच, गुंतवलेले भांडवल मिळणेही मुश्किल. गट आणि गणात मोडतोड, गावांची अदलाबदल, सातारा जिल्हा परिषद पंचायत समितीची प्रारूप रचना जाहीर. राहुल गांधींना वाचन करण्याचा आदेश कसा द्यायचा, सावरकरांवरील याचिका हायकोर्टाने फेटाळली. भारत रशिया चीन त्रिकूट, पुतीन यांचे स्वप्न अमेरिका आणि डोनाल्ड ट्रम्प यांची झोप उडवणार. जयशंकर यांनी चीनच्या राष्ट्राध्यक्षांना दिला पीएम मोदींचा संदेश, पाकिस्तानला लागणार मिरची. पाकिस्तान जय श्रीरामाच्या घोषणेने दुमदुमले, कराचीत मुस्लिम कलाकारांकडून रामलीलाचे सादरीकरण. कुठल्या दलित व्यक्तीला का पाठवलं नाही, शुभांशु शुक्ला यांच्या अंतराळ यात्रेवर काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्याची टीका. केरळमधील नर्स मिनिषा प्रिया हिला होणारी फाशी टळली, भारताच्या मुत्सद्देगिरीला यश, पडद्यामागे घडल्या अशा ghadamodi.
हरवलेला क्रिकेटचा बॉल शोधत होता, बंद घरात मानवी सांगाडा पाहून हादरला. जम्मू काश्मीरमधील दोडममध्ये भीषण अपघात, प्रवाशांनी भरलेले वाहन दरीत कोसळले, सात जणांचा मृत्यू.
हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.